News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
बर्ड फ्लूबाबत कुणीही अफवा पसरवू नये. महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर. बिनधास्त खा उकडलेली अंडी, चिकन, अफवा न पसरवण्याचं पशुसंवर्धनचे आवाहन. बर्ड फ्लूचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता पशुसंवर्धन विभाग अलर्ट झालाय. जिल्हा प्रशासनाकडून ही उपाययोजना करण्यात येत आहे. उकडलेली अंडी, चिकन खाणं पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागानं दिली आहे. तसेच बर्ड फ्लूबाबत कुणीही अफवा पसरू नये, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर यांनी असं आवाहनही केलंय. चिरनेर येथील मृत पक्ष्यांचे नमुने बर्ड फ्लू एच फाय एच वनचे आढळल्याचं राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग मार्गदर्शक सूचना जारी. बर्ड फ्लूची तीव्रता व गंभीरता लक्षात घेऊन राज्यातील सर्व जिल्ह्यांना सतर्कता बाळगण्याच्या सूचना क्षेत्रीय स्तरावर दिल्या. रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून खबरदारीच्या उपायांबाबत पशुसंवर्धन विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सविस्तर मार्गदर्शक सूचना परिपत्रक जारी केलंय. संस्थांकडून कळवण्यात आलंय. या अनुषंगानं केंद्र सरकारच्या रोग प्रादुर्भाव प्रतिबंध व नियंत्रण राष्ट्रीय कृती आराखड्यानुसार बाधित केंद्रापासून एक किलोमीटर परिसर बाधित म्हणून घोषित करण्याचे आदेश रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तसेच बाधित क्षेत्रातील एक हजार दोनशे सदतीस पक्षी, एकशे सत्याहत्तर अंडी व दोनशे सत्तर किलो खाद्य, पन्नास किलो तूस व दहा रिकाम्या गोणी नष्ट केल्यात. याकरता संबंधित कुक्कुट पालकांना नुकसान भरपाई देण्याबाबत कार्यवाही करण्यात आली आहे. उकडलेली अंडी, चिकन खाणं पूर्णपणे सुरक्षित आहे, त्यामुळे अंडी व चिकन शिजवून खाण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. तसेच कुठेही पक्ष्यांमध्ये मरतूक असल्यास तात्काळ पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये माहिती द्यावी. पशुसंवर्धन आयुक्तालयाच्या टोल फ्री दूरध्वनी क्रमांक अठरा डबल झिरो तेवीस तीस चारशे अठरा किंवा एकोणीस बासष्ट वर माहिती द्यावी. बर्ड फ्लूबाबत गैरसमज व अफवा पसरवू नये. डॉक्टर प्रवीण कुमार देवरे, आयुक्त.
अनिल नारायण खामकर, महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा अध्यक्ष. आता जो बर्ड फ्लूचा विषय महाराष्ट्रभर जो चालत आहे, त्याच्यामध्ये गावठी कोंबड्यांचा खूप प्रमाणात मृत्यू होतो अशा बातम्या सोशल मीडियामार्फत पसरत आहेत. परंतु ह्या गावठी ज्या कोंबड्या आहेत, ह्या सीझन वाईज ह्या सीझनला बऱ्याच ठिकाणी अशी रोगाची लागण होते, त्याच्यामुळं त्या मरत असतात. परंतु सोशल मीडियामध्ये चुकीची बातमी जी पसरवली जाते, गावठी कोंबड्या मरताना बॉयलरचे फोटो दाखवून बॉयलर इंडस्ट्री बदनाम करतात. तर हे सोशल मीडियाला माझी विनंती राहील की तुम्ही असा करू नका. ही प्रत्यक्ष जाऊन तिथं शहानिशा करा, ज्या कोंबड्या मेला त्याचे खरोखर फोटो दाखवा, त्याचा तुम्ही उल्लेख करा. आणि ज्या वेळेला एखादी गावठी कोंबडी किंवा एखादी तिथं रोगराई होते तेव्हा त्या एक किलोमीटरचा परिसर हा तो पूर्ण त्याला पूर्ण सील करून तिथं चिकन व्यवसाय किंवा अंडा व्यवसाय करत नाही. त्या असताना कोंबड्या तिथं मारल्या जातात, तिथं अंडी हे करतात जेणेकरून त्याचा फैलाव इतरत्र होऊ नये. परंतु ह्याचा अर्थ असा होत नाही की चिकन आणि अंडी खाऊ नये, कारण चुकीची गोष्ट त्या त्या विभागाचा असतो. परंतु इतरत्र सर्व खाण्यासाठी सगळे चांगले असतात. पोल्ट्री इंडस्ट्री ही संरक्षित आणि व्यवस्थित याच्यामध्ये काम केलं जातं, त्यामुळे चांगला असतो. तर माझी विनंती आहे की शहानिशा केल्याशिवाय कोणी सोशल मीडियाला अशा बातम्या टाकू नये, जेणेकरून गरीब शेतकऱ्यांचा नुकसान होऊन त्यांना म्हणजे वे उद्या फास घ्यायची वेळ येऊ नये, ही माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.